नमस्कार, मी भाग्यश्री पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर घेऊन आलो आहोत संत जनाबाई यांच्यावरील चोरीच्या आरोपाचा न्यायनिवाडा करणारा सुंदर अभंग. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. एक चोरटी आपलेच गाराण मांडाया लागली. एक चोरटी आपलेच गाराण मांडाया लागली. जनाबाईच्या गोऱ्या चोरून भांडाया लागली. जनाबाईच्या गोऱ्या चोरून भांडाया लागली. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या. महती ऐकून जनाबाईला भेटाया आले. महती ऐकून जनाबाईला भेटाया आले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. चोरी करणाऱ्या बाई जेव्हा मार्ग चालू लागल्या. चोरी करणाऱ्या बाई जेव्हा मार्ग चालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. चोरल्या मी गौऱ्या नाही जनी बोलू लागली. चोरल्या मी गौऱ्या नाही जनी बोलू लागली. कबीराने एक एक गौरी कानाला लाविली. कबीराने एक एक गौरी कानाला लाविली. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. धन्य धन्य माऊली खरी तू संत कबीर बोलू लागले. धन्य धन्य माऊली खरी तू संत कबीर बोलले. लोटांगण घालुनी चरणी डोलाया लागले. लोटांगण घालुनी चरणी डोलाया लागले. सोपानाच्या भावभक्तीच्या भावना बोलू लागल्या. सोपानाच्या भावभक्तीच्या भावना बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहोत.